निर्यात त्याच्यावर शुल्क लावले. पाकिस्तानचा, अफगाणिस्तानचा कांदा सत्तर ऐंशी रुपयांनी मिळायचा आणि परदेशात आमचा कांदा दोनशे चाळीस रुपयांनी झाला. कोणाचा कांदा खरेदी करतील हो लोक? पाकिस्तानचा, अफगाणिस्तानचा करतील. आणि खाणाऱ्यांची चिंता, कांदा काय जीवन आवश्यक वस्तू आहे का? आज खाल्ला नाही संध्याकाळी असं झालं, काकडे सरांनी कांदा खाल्ला नाही, काकडे सर सकाळी मेले, असं झालं का कधी? त्यांनी निर्यात बंदी लादली. तूर आली, कमी पाण्यावर तूर येते, तूर यांनी आफ्रिकेमधून आयात केली. सरकारने शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलं. आणि इकडे काय सांगायचं, आम्ही बारा हजार रुपये देतो. बाबा घरातून देतो का तुझ्या? दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस लाखाचा कांदा आमचं नुकसान करून ठेवलं आणि बारा हजार रुपये वर्षाला देतो. कोणतं अर्थशास्त्र कळतं? आपण शेतकरी माणसं आहोत, आपल्याला शेतीचं अर्थशास्त्र कळतं. एक अनाजी पंत होता, त्याने स्वराज्याला सुरुंग लावला, महाराष्ट्र लुटण्याचं काम त्या अनाजी पंतांनी केलं. आणि आज दुसरा अनाजी पंत कोण आहे? दुसरा अनाजी पंत तुम्हाला माहिती आहे का कोण आहे? यांनी काय केलं? महाराष्ट्राला सुरुंग लावला. सगळं गुजरातला जाऊ द्या. दादा म्हणे.